Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
दिनाच्या 26/1/2025 रोजी माननीय पंचायत समिती अधिकारी सचिनजी खुडे यांच्या विनंतीला मान देऊन अंतुर्णे ग्रामपंचायतच्या अतिक्रमण विषयी कारवाईला करण्यासाठी या ठिकाणी धरणे आंदोलन एक दिवसीय संपन्न होत होतं. त्यांच्या विनंतीला मान देऊन पुढील कारवाई करण्यासाठी उद्या तुम्हाला दुपारपर्यंत अहवाल देतो या विषयाला मान देऊन आज हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करीत आहोत. तरी माननीय पंचायत समितीचे बीडीओ अधिकारी यांना इशाराही आहे की तुम्ही जर कारवाई नाही केली तर आम्ही पुणे जिल्हा परिषद सीओ यांच्यासमोर धरणे आंदोलन किंवा उग्र आंदोलन तुमच्याविषयी करण्यात येईल, अशी आपणही दक्षता घ्यावी. आणि हे आंदोलन आम्ही सर्वजण या ठिकाणी चेतन थोरात आणि आकाश वाघमारे आणि सर्वच आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी हे आंदोलन स्थगित करीत आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.